नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपले दातांना आहे ना ठणका बसतो आणि ठणका इतका बसतो की आपल्याला काय करावे आणि काय नाही हे सुचत नाही. तर अशा दातांच्या कमजोरीपासून दातांना कीड लागली असेल, दात दुखत असतील किंवा हलत असतील किंवा दातांना ठणका बसत असेल तर या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. जो लहानपणी आम्हाला आमची आजी सांगत होती तोच उपाय मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर यासाठी एका छोट्याशा वाटीमध्ये अर्धा चमचा भरून घरची हळद पावडर घ्या. कुठलाही उपाय करताना घरची हळद पावडर घ्या, घरच्या पदार्थांचा वापर करा. हे मी का सांगत असते, कारण तुम्ही बाहेरचे पदार्थ वापरले त्यामध्ये भेसळ असेल तर फायदा होत नाही, म्हणून याचा वापर करा. आणि दुसरे म्हणजे सेंदव मीठ, म्हणजेच उपवासाचे मीठ, रताचे मीठ, यालाच आपण लाहोरी मीठ या नावाने देखील ओळखतो. तर या मिठाची देखील घरीच पावडर तयार करा आणि जितकी आपण हळद पावडर घेतली आहे ना तितकीच यामध्ये हे सेंदव मीठ टाकायचे आहे. हे दोन्ही पदार्थ छान मिक्स करून घ्या याप्रमाणे. आणि आपल्याला जितके हवे ना तितके मिश्रण एका दुसऱ्या पात्रामध्ये काढा आणि यामध्ये राईचे म्हणजेच मोहरीचे हे तेल टाकायचे आहे, अगदी थोडेसे म्हणजे साधारण अर्धा चमचा भरून. आणि हे याप्रमाणे छान मिक्स करून घ्या. हे तुम्ही एका वेळेस जास्त तयार करून एका डबीत भरून ठेवले तरी देखील चालेल आणि ज्यावेळेस हवे ना त्यावेळेस याप्रमाणे यामध्ये तेल टाकून याप्रमाणे ही पेस्ट तयार करा. आणि तयार झालेली पेस्ट जी आहे या पेस्टने दररोज सकाळी आपण दात घासतो त्याप्रमाणे या पेस्टने दात घासायचे आहेत. यामुळे आपले जे दात आहेत हे मजबूत तर होतीलच, परंतु दातांना कीड लागणे, दात हलणे, दात दुखणे या दातांच्या ज्या समस्या आहेत ना या देखील बऱ्या होण्यास मदत होते. आणि ज्या ठिकाणी आपल्याला दातांना ठणका लागला असेल, दाताला कीड लागली असेल, अशा वेळेस ही पेस्ट जी आहे ही एका कॉटन बॉलमध्ये घ्या आणि ज्या ठिकाणी कीड लागली आहे, दाताला ठणका बसला आहे त्या ठिकाणी हे दाबून धरा. यामुळे देखील दातांची कीड निघून जाण्यास मदत होते. आणि जर आपल्या तोंडातून वास येत असेल व दाढ देखील दुखत असेल तर एक ग्लास भरून कोमट पाणी घ्या. यामध्ये ही पावडर जी आहे ही अर्धा चमचा टाकून याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या व या पाण्याने चोळ भरायचे आहे. यामुळे देखील आराम मिळतो व मुख दुर्गंधीचा त्रास देखील निघून जाण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.